रायगडमध्ये आई संघटनेचा भव्य कार्यक्रम, वंदनाताई संसारे यांचे दमदार भाषण ठरले चर्चेचा विषय. रायगड आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात महिला न्याय आणि हक्कांसाठी संघटनेची ज्वलंत भूमिका ठळकपणे समोर आली. या कार्यक्रमात संघटनेच्या राज्य अध्यक्षा वंदनाताई संसारे यांनी दिलेले दमदार आणि हृदयाला भिडणारं भाषण हे सगळ्यांच्या चर्चेचा मुख्य विषय ठरला आहे. यावेळी व्यासपीठावर आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्ष संगीताताई कराळे, राज्य सचिव विनोदभाऊ भोसले, कार्याध्यक्ष माधवजी माने सर, राज्य सल्लागार बाजीरावजी घाटे सर, कार्याध्यक्ष कविताताई निर्भावणे, लातूर जिल्हा अध्यक्ष मंगलताई सोनकांबळे, लातूर जिल्हा ग्रामीण अध्यक्ष मनीषाताई माने यांच्यासह अन असंख्य महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. आई संघटना ही महिलांच्या न्यायासाठी भांडणारी संघटना आहे. कुठेही अन्याय दिसला की त्या ठिकाणी तुटून पडणारे हे संघटनेचे खरे बळ आहे, असे भावनिक उद्गार वंदनाताई संसारे यांनी काढले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामुळे रायगड जिल्ह्यातील जनतेच्या मनावर आई संघटनेचा ठसा उमटल्याचं दिसून येत आहे. तुम्हाला हवं असेल तर मी हे अजून भावनिक शैलीत म्हणजेच महिलांच्या संघर्ष आणि अन्यायाविरुद्धच्या लढ्याला अधिक ठळकपणे दाखवून तयार करू का?
एखाद्या काठीचा असा बंडल तयार होतो ना, त्याला किती ताकद लावा ती मुडल्या जात नाही. तशी तुम्ही बी आमची ताकद आहे आणि आम्ही तुमची ताकद आहे. त्याच्यामुळं आजपर्यंत जर हे काम एवढं उभं राहिलं ना, याच्यामध्ये आपल्या दोघांची बी ताकद आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं मला एवढं सांगता येईल का विनोद भावना आजपर्यंत म्हणजे हा खांद्यावर झेंडा घेऊन जे हिंडला गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत रात्रंदिवसाचा जो कष्ट करतोय, तर आज या सगळ्यात जास्त म्हणजे विनोद भाऊचा याच्यामध्ये सगळ्यात जास्त कष्ट आहे. आम्ही ज्या टायमाला आई संघटना चालू केली त्या टायमाला फक्त आमचेवाले अकरा पदाधिकारी होते, त्याच्यामधले काही गळत गेले, काही असे होते तर त्यांनी आमच्यामध्ये पूर्ण फुटच पाडली, काही ना पूर्ण आमचं कामच बसवलं. कारण आमच्या भाऊचा लय विश्वास, ही आमची ताई, ही आमची बाई. पण ते लोक आले आज त्यांच्यावाले मी खरंच आभार मानते. जर ते आले नसते तर आमचं काम पुन्हा एवढं जोरानं उभं राहिलं नसतं. ते आले म्हणून त्याच्यामुळं आमचे काम अजून जोरात उभं राहिलं, आम्हाला अजून जास्त म्हणजे एक रीस लागली, रीस, आणि त्या ऋषीनं आम्ही एवढं मोठं काम उभं केलं. आणि विनोद भाऊला आहे ना मी सांगते ना, विनोद भाऊचं भाषण जरी असेल ना तर पहिले मला यायचं विनोद भाऊचं भाषण, ताई भाषण कसं आहे, शब्द चुकले का काही, नाही विनोद भाऊ या इकडे अशा अशा चुकले. विनोद भाऊला म्हणजे घडवण्यामागं एक आई म्हणा, ताई म्हणा, खूप माझे प्रयत्न आहे. तो मानतो का नाही मानतोय काय मला माहीत नाहीये. हा तेच ना, तो मानतो का नाही हे नाही मला माहिती. आणि आज एवढं एवढं रोप होता, आम्ही त्या आई संघटनेचा एवढं एवढं रोप लावला, आज त्याचा एवढा मोठा वटवृक्ष झाला. हे सगळं म्हणजे विनोद भाऊचंच ते आहे त्याच्यामध्ये. विनोद भाऊची ताकद आहे, विनोद भाऊची हिंमत आहे, विनोद भाऊमुळे हे सगळं काय झालंय. याला फोन कर, त्याला फोन कर, याला कॉन्टॅक्ट कर, त्याला कॉन्टॅक्ट कर. त्यांच्या मागं तसे संगीताताई कटाळे असतील, त्या बी त्यांच्या खांद्याला खांदा देऊन काम करताय. फुल टाईम दोघं जण काम करताय. मला म्हणजे एवढा वेळ देता येत नाही कामाला, त्याच्यामुळं. आणि जो तुमचा जो मुद्दा आहे, या मुद्द्याचा विषय असा आहे, तुम्ही जर काम करताय तर तुम्ही चार दिवस जर का घरी असाल तर तुमच्या बदलीवर कोणीतरी काम करताय, तुम्ही त्या बाईला काम नाही करून दिलं पाहिजे. बिंदास धरून मारा, मी सांगते तुम्हाला. तुम्ही जर तुमच्या ठिकाणी जर दुसरी बाई जर काम करीत असेल तिथं, तर डॉक्टरला नर्सला म्हणा का कोणाला गरज नाही ना तुमची वाली, काय गरज आहे, त्यांचं काम होतंय तिथं. त्यामुळं त्या ठिकाणी त्या बाईला तुम्ही काम करू नका देऊ. सगळ्यांनी एक विचारानं संप करा, सगळ्यांनी एक विचार करा. जेव्हा तुम्ही एक विचारानं एकत्र येशाल त्या टायमाला तुमचे काम होतील, तसे होणार नाही. तुम्ही कसं आहे, चार बाया आल्या, दोन घरी राहतील, मग आम्ही नाही घरी करती ती बाई काम करतीये. डॉक्टरचं यांचं काम होतं ना. एक आमच्या ताईनं ग्रुपवर मेसेज टाकला होता, आम्हाला पोचा नाही राहत, आम्हाला झाडू नाही राहत, आम्हाला सुकली नाही राहत. डॉक्टर आम्हाला बोलत्या, नर्स आम्हाला बोलती का तुम्ही राजीनामा द्या. त्या डॉक्टरला विचारायला पाहिजे, बाबा तुझ्या खिशातून तू पैसे देतो का आम्हाला? हां, त्या नर्सला विचारायला पाहिजे, आमच्या कष्टाचे पैसे आहे, आम्ही घाम गाळतोय, आमच्या रक्ताचं पाणी करतोय आम्ही, अर्ध्या वेळेचं काम तुम्ही आमच्याकडून फुल टाईम करून घेत्या. हां, हे आमच्या कष्टाचे पैसे तुमच्या खिशातून देत नाही. आणि सरकारचं झालं तर आपलं सरकार तर आंधळाच हो. आपल्या सरकाराला दिसत नाही, आपल्या सरकाराला ऐकायला येत नाही, आपल्या सरकाराला बोलता येत नाही. जर त्याला ऐकायला आलं जर असतं तर तुमचे आवाज त्यांच्या कानापर्यंत पोहोचले असते, त्यांना दिसलं जर असतं तर तुमची तगमग त्यांनी बघितली असती, त्यांना बोलता आलं असतं तर तुम्हाला काहीतरी प्रतिउत्तर दिलं असतं त्यांनी. त्यामुळं आपल्या सरकारामध्ये तेवढा दम नाही, म्हणून इतक्या दिवस तुमचे कामं रेंगाळत गेले, म्हणून तुमच्यावर अन्याय झाला, तुम्हाला न्याय भेटला नाही. पण मी एवढंच सांगेल का तुम्ही जर एका जुटीनं राहिले, एका हिमतीनं राहिले तर नक्कीच तुम्हाला न्याय भेटेल. जर आता तर भेटलाच तुम्हाला, पण याच्यापेक्षा बी अजून तुम्हाला जास्त प्रयत्न करायचे. जो तुमचा सहा हजार पगार आहे तो बारा कसा होईल, बाराचा तुमचा चोवीस कसा होईल, हे प्रयत्न तुम्हाला करायचे. आणि हे फक्त तुम्ही स्वतःच करू शकता, कोणी करू शकत नाही. विनोद भाऊ एकटा किती ओरडला, तुम्ही जर नाही विनोद भाऊच्या मागे उभे राहिले तर विनोद भाऊ काय करणार आहे? काय करणार नाही. जेव्हा तुम्ही एकत्र येशाल, सरकारवर दबाव पडेल, तेव्हा तुमच्या काही गोष्टी मान्य होतील. त्याच्यासाठी तुम्ही स्वतः हिंमत करा, विनोद भाऊला सपोर्ट द्या. मी तर काय म्हणजे प्रत्येक ठिकाणी मी राहत नाही, पण विनोद भाऊ आहे तुमच्या पाठीमागं. तसं मी अधूनमधून चौकशी माझी चालूच राहते. बस एवढं दोन शब्द बोलून.